अनाथाची माय म्हटलं की भारतात सगळ्यासमोर नाव येतं ते सिंधुताई सपकाळ. सिंधुताई सपकाळ यांचं निधन झाल्यानंतर सुद्धा खूप मोठं संस्थेचं काम आज सुरू आहे. राज्यात पाच संस्था चांगलं काम करत असतानाच आणखी एक वाद पुढे आलेला दिसून आलेला आहे. परंतु यात सत्यता काय, याची नेमकी चर्चा कुठं आहे आणि हे खरं आहे का, हे सगळं पाहण्यासाठी आज आपण ममताताई सपकाळ आपल्यासोबत आहेत, ज्या त्यांच्या नंतर हे सगळं कारभार पाहत आहेत पुण्यातल्या संस्थेचा. ताई, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
काय सगळं हे प्रकरण आहे, कारण याचं खूप चर्चा होते की सिंधुताई सपकाळ यांच्या संस्थेत वाद निर्माण झाला.
नमस्कार.
नाही.
मला वाद निर्माण झालाय मला असं नाही वाटत, कारण वाद हा दोन्ही बाजूनी व्हायला हवाय.
हम्म.
कुठली तरी एकच बाजू जर समोर येत असेल तर त्याला वाद म्हणता येणार नाही, तो गैरसमज असू शकतो.
हम्म.
तर मला असं वाटतं की हे गैरसमजातून होतोय आणि चर्चेने ह्या गोष्टी सोडवता येतील.
बरं, आता आता काय कसा परिवार आहे तुमचा, म्हणजे त्याची प्राथमिक सगळी तुम्ही सांगितलं मगाच मला बोलताना की हा आमचा सगळा परिवार आहे, ते कसं काम चालू आहे आणि त्यात नेमकं काय झालं?
माईंनी ज्या पद्धतीने संस्था सुरू केल्या, सांभाळल्या, मोठ्या केल्या, सेम तोच धागा पुढे पकडून आम्ही सगळे काम करत आहोत. म्हणजे आमचे सगळ्यात मोठे जे दीपकदादा आहेत, माईंचा पहिला मुलगा जो माईंनी सांभाळला, ते आमचे दीपकदादा ममता बालसदनचं काम सांभाळतात सासवडचं, जिथे आता पंच्याहत्तर मुली आहेत. मी माईंची जन्म दिलेली ममता, मी सन्मती बालनिकेतनचं काम सांभाळते, इथे आता पन्नास मुलं आहेत. विनय जो शिरूरचं काम सांभाळतो मनशांती छात्रालयाचं, तिथे आता ऐंशी मुलं आहेत. अरुण भाऊ जो चिखलदराचं काम सांभाळतो सावित्रीबाई फुले वसतिगृहाचं, तिथे पंचावन्न मुली आहेत. आणि गोपिका गाय रक्षण जे आपलं भाकड गायींचं केंद्र आहे, गोरक्षण केंद्र, तिथे आता एकशे चोपन्न गायी आहेत. आणि आम्ही सगळे मिळून हे काम पुढे नेतोय. मला सांगायला आनंद वाटतो किंवा हे आईचे संस्कार आहेत की जिथे कमी तिथे आपण पुढे व्हायला पाहिजे. म्हणजे माईंचं जर तुम्ही काम बघितलं तर माईंच्या जगण्याच्या उणीवेतून सगळं हे काम पुढे आलेलं आहे. सेम त्याच पद्धतीने आता हे इथे काम चालू आहे. म्हणजे मुलींसाठी, मुलांसाठी दोनशे साठ आता ही संख्या आहे. माई गेल्या तेव्हा दोनशे दहा मुलं होती, दोनशे दहाचे दोनशे साठ झालेली आहेत. आज घडीला दोनशे साठ प्रोजेक्ट्स आहेत ज्यावर आम्ही काम करतोय.
ह्या सगळ्या प्रकरणानंतर तुमच्या सगळ्या कुटुंबाची कधी चर्चा झाली, कधी भेट झाली? कारण हे दोन भावामध्ये काहीतरी चालू आहे असा समाजात संदेश जातोय, जो की माईंच्या नावापुढं खूप हे होते, त्याचं परिणाम होतात, लोक त्या दृष्टीनं पाहण्याचा प्रयत्न करतात किंवा तशी चर्चा होते. एवढं मोठं सामाजिक काम करत असताना याची चर्चा होऊ नये, हे आपण मिटवलं पाहिजे किंवा हे वाढलं नाही पाहिजे, यासाठी काय तुमची भूमिका काय?
वाद व्हायलाच नको होता.
हं.
म्हणजे मगाशी जसं तुम्ही मला बोललात ते गैरसमज चर्चेने सोडवता आले असते. चर्चा त्यानंतर आमची नाही झाली. म्हणजे मी उगाच काहीतरी सांगायचं म्हणून नाही सांगणार.
हं. हं.
मुळात मा मागच्या चार डिसेंबरला ही बातमी आली पहिल्यांदा.
हं.
आजची तारीख आहे चोवीस, म्हणजे वीस दिवस झाले. खूप धक्कादायक आणि क्लेशदायक आहे हे सगळं. इतकं सगळं आत खदखदतंय हे मला माहीत नव्हतं.
हं.
मुळात जे काम मी आता करते ना, मला ह्या गोष्टींसाठीच वेळ नाही आहे.
हं.
ज्या मुलांना मला सांभाळायचं, जे दोनशे साठ लेकरं माझ्या डोळ्यांपुढे आता आहेत, कुणाच्या मनात काय चालू असेल, कोण काय आता ॲक्शन घेत असेल, हे सगळं इतकं अनपेक्षितपणे समोर आलं की मला थोडासा धक्काच बसला त्या सगळ्या गोष्टींनी.
हं. हं. हं.
पण मला असं वाटतं की ह्यातूनही मार्ग निघेल. हे सगळं ही जी खदखद आहे सख्या भावंडांमध्ये होऊ शकतं.
हं. हं.
आम्ही तर सगळी माईंची लेकरं आहोत.
बरं.
माईंनी कधीही आपलं परकं हा भेदभाव नाही केला.
हं.
मलाही ते नाही जमत. मला हे माझं सख्खं आहे, हे माझं परकं आहे ना, मी कधी आईला पाहिलं तसं ना कधी ते मला शक्य आहे.
हं.
मला आईने जे सांगितलं, हा तुझा मोठा भाऊ आहे, मी त्याला मोठा भाऊच मानलं.
हं. बरं.
जे तिने मला सांगितलं की हा तुझा लहान आहे, मी त्याला लहानच मानलं. मी त्यात भेदभाव नाही केला. मला इथून पुढेही नाही जमणार ते करणं. माझी मुलं जी आत्ता संस्थांमधून आहेत, त्यांचं भविष्य, त्यांचं शिक्षण, नुसतं त्यांना खाऊपिऊ घालणं आणि चार इयत्ता शिकवणं हा मोटिव्ह नाही आहे माझा.
बरं.
पुढच्या समाजाचा घटक आहेत ही मुलं, त्यामुळे तशा पद्धतीने त्यांची जडणघडण होणं गरजेचं आहे. दिवसाचे चोवीस तास द्यायचे म्हटले तरीही ते कमी पडणार आहेत. मला वेळ कुठे ह्या सगळ्या गोष्टींसाठी? मी माझं काम करत आहे.
कुटुंबात चर्चा करावी अशी भूमिका ममता सपकाळ यांनी मांडलेली आहे. Balaji Poddar, E T V Bharat, Pune.